चला न जाऊ पाहून लोणारी चन मारवती, लोणारी चन मारवती न बैती आई कंबळ जा, बैती आईन कंबळ जान तळ्या मंदी धुन धुती, बैती आईन कंबळ जान तळ्या मंदिन धुन धुती. माय बापाची लाडकीन भरतराचीन छत्रसया, भरतराचीन छत्रसया नेली लोणाराल नाया, भरतराचीन छत्रसया नेली लोणाराल नाया. सपन पडलं न सपनी सोन्याच्या पराती, सपनी सोन्याच्या पराती माझ्या बंधूला पावले ग, माझ्या बंधूला पावले ग लोणारी चन मारवती, माझ्या बंधूला पावले ग लोणारी चन मारवती. लोणार लोणार न मी तर आंघोळी जाणार, मी तर आंघोळी जाणार ग, त्यात पाप काय पुण्याचा ना, त्याचं पाप काय पुण्याचा तर त्यात हिशोब होणार ग, त्याचं पाप या पुण्याचा का त्यात हिशोब होणार ना. ते लोणार लोणार न मला काय न जायचं, ते आईन कंबळ जा मंदिर तुझं काय पायाचं ग, ते आईन कंबळ जा मंदिर तुझं काय पायाचं न. कंबळ जा आईचं न मला काय दर्शन घ्यायचं ग.